नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या विमानास बारामतीजवळ आज सकाळी दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी 8:45च्या सुमारास अपघात झालेला आहे व या अपघातामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्यासोबत 6 जण दगावले गेले. तरी दादांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे.
याच बरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात.